पाचोरा येथील अखिल भारतीय कुणबी समाज आयोजित कुणबी पाटील समाजाचा वधूवर सूचक मेळावा दिनांक 29 डिसेंबर 2024 रविवारी दुपारी 12 वाजता दैवयोग मंगल कार्यालय, पाचोरा येथे संपन्न होत आहे. तरी मेळाव्यासाठी समाज बांधवांनी उपस्थित राहावे ही विनंती. सोबत बायोडाटा घेऊन यावे, नोंदणी निशुल्क आहे, असे आवाहन आत्माराम पाटील, भास्कर पाटील, संतोष पाटील, अरविंद पाटील, ॲडव्होकेट दिनकर पाटील, निलेश पाटील, प्रल्हाद सोनवणे, राजू चोपडे, प्राध्यापक पंकज पाटील, शुभम पाटील, राजेंद्र पाटील, प्रदीप पाटील, प्रवीण पाटील, राजेंद्र शिंदे, संदीप पाटील, राकेश पाटील, गजानन पाटील, भानुदास चव्हाण आदींनी केले आहे. समस्त कुणबी पाटील समाज आयोजक.